अहमदनगर मध्ये मोठा उलटफेर जिल्हा टीडीएफ विवे चा विवेक उमेदवार म्हणून विवेक कोल्हे यांनी आघाडी घेतली असून अभ्यासू आणि चरित्र संपन्न उमेदवार म्हणून अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीच्या टीडीएफ पदाधिकारी यांनी शिर्डीत बैठक घेऊन विवेक कोल्हे यांच्या मातोश्री कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताई कोल्हे यांच्या उपस्थितीत जाहीर पाठिंबा दिला शिर्डीतील हॉटेल टॅनिया प्रेसिडेंट इन मध्ये शनिवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलता बिपिन दादा कोल्हे या होत्या या प्रसंगी संजीवनी विद्यापीठाचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा दादा कोल्हे एन एन लगड टीडीएफ चे जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव रक्ते क्रीडा महासंघाचे उपाध्यक्ष संजय कंगले प्राचार्य प्रमोद तोरणे माजी उपाध्यक्ष श्री तालुका अध्यक्ष बाळासाहेब भारे श्रीरामपूरचे तालुका अध्यक्ष प्रशांत होन आदींसह मान्यवर मंचावर उपस्थित होते या प्रसंगी शंकरराव जोरवेकर बाबासाहेब गांगुर्डे एल एम डांगे गजानन शेटे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक यांनी केले राजेंद्र यांनी केले एम एस अध्यक्ष अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी नाशिक विभाग शिक्षक येत्या सव्वीस तारखेला निवडणूक होत आहे या निवडणुकीमध्ये एक होत तरु तरुण शिक्षकांचे प्रश्न माहीत असणारा शिक्षण संस्था चालविणारा कारखाना चालविणारा सामाजिक राजकीय अंग असलेला एक तरुण उमदा उमेदवार नगर जिल्ह्याला मिळत आहे मिळालेला आहे आणि त्याच कार्यकर्तृत्व पाहता सर्व राजकीय माणसांनी सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे आम्हालाही खात्री आहे की आमच्या मतदारसंघामध्ये असलेले प्रश्न त्या मध्ये निर्भीडपणे विवेक भाई मांडतील आणि शिक्षकाचे प्रश्न सोडवतील आणि आपला नगर जिल्ह्याचा प्रतिनिधी या सभागृहामध्ये जाईल याची खात्री असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो हो। आहोत आम्ही त्यांच्या या विजयासाठी अहोरात्र प्रयत्न करू ते या निवडणुकीमध्ये निश्चितपणे नगर जिल्ह्याची एकूण मतदारसंख्या लक्षात घेता विजयी होतील आणि कोले कुटुंबियाचं को गेले पन्नास वर्षामध्ये गे स्वर्गीय साहेबांचं असलेलं योगदान या कुटुंबाला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे आणि ते मोठ्या मताध्यक्षाने प्रथम पसंतीचं मत घेऊन निवडणूक जिंकतील याची खात्री आम्हाला सगळ्या शिक्षक नेत्यांना ने आहे आम्हाला एक तरुण उमेदवार मिळाला याचा अभिमान आहे कोले कुटुंबियांनी यासाठी त्यांच्यासाठी आहोरात्र कष्ट करण्याचं ठरवलं आहे आम्ही पुन्हा एकदा ग्वाही देतो की विवेक भाई यांना या निवडणुकीमध्ये लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो अहमदनगर जिल्हा टीडीएफ व अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटना आणि विशेषतः मी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी की माझे जेवढे मित्र आहे संघटनेतले वगैरे त्या संघटनेतल्या मित्रांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांचे विचार ऐकून मी आज आपल्या या नाशिक विभाग मतदारसंघामध्ये जो होतकरू उमेदवार आहे तो, तो आम्ही विवेक कोले हा पसंत केलेला आहे आणि म्हणून आज रोजी आम्ही सर्व त्यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे त्यांचं कार्य आम्हाला माहीत आहे त्यांचा सर्वे आम्ही केलेला होता आणि त्यामुळे अतिशय होतकरू असल्या कारणाने हा पाठिंबा या ठिकाणी जाहीर होतोय हा नगर जिल्ह्याला सुद्धा रुचल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे आणि म्हणून माझ्या मित्रांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी कोले कुटुंबियांना सांगतो की आम्ही तुमचं फक्त यश आम्हाला पाहायचं आहे ते यश मिळवून देण्यासाठी आम्ही राहिलेले आठ दिवस अहोरात्र प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रयत्नाला यश आल्याशिवाय राहणार अशी माझी स्वतःची खात्री आहे त्यामुळे एवढंच मी तुम्हाला सांगतो की ह्या टी एफ संघटना वगैरे आम्ही सगळे आता बाजूला ठेवलेले आहेत फक्त उमेदवार कोण आहे तो शोधला आणि त्याच्या पाठीमागे आम्ही आमची शक्ती उभी केली त्या शक्तीचा जरूर विचार आमच्या शिक्षक जगतामध्ये होणार आणि विवेक विजय झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो या ठिकाणी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात आदरणीय विवेक कोले साहेब यांनी उमेदवारी केली आणि त्यांना या ठिकाणी आपण सर्वजण त्यांच्या या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आणि विवेक भैया कोले साहेब श्री स्वर्गीय शंकररावजी कोले साहेबांच्या वसा घेऊन मार्ग करणारे हे अतिशय युवा असं नेतृत्व आहे सन दोन हजार पंधरापासून संजीवनी युवा प्रतिष्ठानची स्थापना करून सामाजिक धार्मिक शैक्षणिक सांस्कृतिक क्षेत्रात बोंगोल अशी कामगिरी कामगिरी करून त्यांनी आपल्या कामाचा कसा निटवलेला आहे अतिशय सुसंस्कृत सभ्य अभ्यासपूर्ण असं हे व्यक्तिमत्व आहे आणि शिक्षक आमदार म्हणून शंभर टक्के हे शोधणार असं हे नेतृत्व आहे आणि शिक्षकांची नेतृत्वाची शोभा वाढवणार हे तरुण नेतृत्व आहे म्हणून मी या नाशिक विभाग शिक्षक मतदार संघामध्ये मी राष्ट्रवादी शिक्षक सेलच या ठिकाणी काम करतो आणि प्रदेश चटणीस म्हणून काम करतो तर आम्ही मला त्या ठिकाणी अर्ज बनण्यास सांगितला होता मी अर्ज सुद्धा भरला होता नाशिक विभागासाठी परंतु अतिशय साहस अशी विवेक असलेलं सुसंस्कृत अस नेतृत्व साहेबांच्या विवेक बायांच्या निमित्तानं या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाला मिळाले आणि म्हणून मी माझी उमेदवारी माघारी घेतली आणि मा आमच्या शिक्षक सेवच्या वतीने तसच रे रेलसेवक विकास आघाडीच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी देत आहे आणि मला खात्री आहे की किमान आमच्या रय सेवक विकास आघाडी आणि शिक्षक शेलचे हजार हजारो असे सभासद आहेत की त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू आणि विवेकांना पसंती क्रमांकाचं एक मत घेऊ आणि या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांना निवडून आणण्याचा आणण्यासाठी कसं सिने प्रयत्न करू एवढं करून मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय कर्मवीर आज या शिक्षक पंतप्रधान सिंगाचे विवेक मिरा फुले जे उमेदवारी करत आहेत विवेक मिराबद्दल अनेकांनी सांगितलं सहाजिक शैक्षणिक क्षेत्र राजकीय क्षेत्र सरकार क्षेत्र क्षेत्रात हे कार्यरत आहे आत्ताच आपल्याला कल्पना आहे इतकं सारख्या सगळ्यात मोठ्या सहकारी संस्थेवर त्यांची विनिरोध निवड झाली तीही चार येनिरोध निवाढ जाईल अशा पद्धतीने तेही ते सगळ्यात एम डी एस डायरेक्टर आहेत साखर सत्नावरही ते एम डी एस डायरेक्टर आहेत त्यांनी चेअरमॅनचं त्या साखर पडण्याचे सुद्धा ते सगळ्यात तरुण निर्माण आहे असं कमी वाण्या खूप मोठं आव्हान मिळण्याचा त्यांचा स्वभाव आहे आणि राजकीय क्षेत्रातले सुद्धा आव्हाड मिळण्याचं जे स्वर्गीय कोल्हे साहेबांचा स्वभाव होता वादळाला द्यायचं आणि बिडायचं आणि ती पाटून न्यायचं असा स्वभाव विभाग यातचा आणि आमच्या परिवाराचा शैक्षणिक क्षेत्राशी संबंध जो आला तो सगळ्यात आधी सुरुवात झाली ती कर्मिदांना रय शिक्षण संस्थेची जी सुरुवात झाली ते स्वर्गीय कोल्हासाहेब कुठे योगदाना आणि स्वर्गीय कोल्हासाहेबांच्या नंतर प्रवास साहेब आहे शैक्षणिक मंडळी रयत शिक्षणा क्षेत्रामध्ये सी हिंसा आम्ही असं सुद्धा आहे शिक्षण क्षेत्र मराठी विज्ञा प्रसारक सगळ्यांना आहे त्यात खूप मोठा जामीना बसतात त्यांनी एक महिला असून कार्यभर सांभाळलेला स्वर्गीय वसंतराव आहे आणि आमचं सजनी क्षेत्र आम्ही दादा जे सांभाळत आले त्याचं नावलौकिक आणि सहा देशांशी खोलेप्रेशन झाले असं आणि आगोपाय सिलेक्ट होतात संजीवलीचे आणि आपला मुलगा शिकला आणि कॅम्पस इंटरव्ह्यू करण्यात येते लगेच त्याला जवळजवळ बारा बारा वीस वीस लाखाचं पॅकेज म्हणायला माहिती पंचवीस एक लाखाचं पॅकेज असेल सत्तावीस लाखाचं पॅकेज आपल्या कोल्हाबार शिक्षल्यानंतर लगेच दरच्या आपलं शिक्षणाचा हा नव स्वर्गीय साहेबांचा होतात तोच आमचा परिवार उड्या येऊन चालत आहेत कुठेही त्याच्यात शिक्षण क्षेत्राशी दर्जा टिकवण्यात कुठेही दर्जोड होत नाही अशा पद्धतीने आम्ही तसंच पाहत आहे आणि एक माननी एकविधाने माझ्याही ते काम करत आले असा हा परिवाराचा सहकाराचा वारसा नाही तसा शैक्षणिक क्षेत्राचा आहे कृषी क्षेत्राचा सामाजिक क्षेत्र राजकीय क्षेत्राचा आहे सामाजिक क्षेत्राचं मनात विवेक यांनी कोरोना काळात खूप चांगल्या पद्धतीचा काळ एक कोरोना सेक्टर व करत गेलेलं आम्ही तिच्या आपली संकटा अशा पद्धतीचा मी जास्त साकडते नाही आपल्या इथे सगळे मंडळी कल्पना आहे तर अशा पद्धतीचे जर तडपदार युवा नेतृत्व आपल्या समोर आहे